Hi everyone, welcome to back my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर तुम्ही जर माझे सबस्क्रायबर असाल, डेली व्ह्यूवर असाल, तर तुम्हाला माहीत असेल की मी स्वतःसाठी वेट लॉस चॅलेंज केलेलं आहे आणि खरंच सांगते, 15 दिवसामध्ये मी 2 kg weight loss केलेलं आहे. Because of माझी जी ट्रेनर आहे ना, ती खरंच खूप छान आहे. सकाळी सकाळी 4:30 वाजता तिचा रोज एव्हरीडे मला कॉल असतो की कोमल उठ आणि एक्सरसाइजला ये, तुला वेट लॉस करायचं आहे. म्हणजे खरंच माझी ट्रेनर आहेच एवढी छान की ती मला उठवते, मला मोटिवेट करते आणि पूर्ण दिवसामध्ये एक दोन तर कॉल असतातच की तू सकाळी काय खाल्लं, तू दुपारी काय खाल्लं किंवा तू रात्री काय खाते, कार्बोहायड्रेट्स कमी घे, प्रोटीन जास्त घे, हे खा ते खा, म्हणजे कंटिन्युअसली त्या कॉन्टॅक्टमध्येच असतात. आणि त्यांच्यामुळेच आज माझं 15 किलो वेट जे आहे तर ते सॉरी 15 दिवसामध्ये 2 kg weight loss झालेलं आहे. आणि खरंच तुम्हाला पण इच्छा असेल वेट लॉस करण्याची आणि माझ्यासोबत स्पेशली एक्सरसाइज करायची इच्छा असेल तर यूट्यूबवरती रोज सकाळी 6:30 वाजता मी लाईव्ह सेशन असतंच माझं, म्हणजे मी लाईव्ह येते तेव्हा एक्सरसाइजचं 1 आवर 6:30 ते 7:30मध्ये एक्सरसाइज असते. त्यामध्ये झुंबा, योगा आणि कार्डिओ हे पण त्या घेतात. आणि जर तुम्हाला डायरेक्ट त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला डायरेक्टली कमेंटमध्ये मेसेज करा. सो तुमचा मी त्यांच्यासोबत पण कॉन्टॅक्ट करून देईल. जर करायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. तर आज सकाळी एक्सरसाइज झाल्यानंतर घरी आले आणि चहा तर तसा शक्यतो बंदच केला आहे मी. कधी 8 दिवसातून एकदा खूप क्रेविंग झाली तर मग चहा घेते, ते पण लो शुगरचा घेते. आणि आज ना ब्रेकफास्टमध्ये मी बनवणार होते मटकी, कारण सध्या पोहे वगैरे सगळे बंद आहेत आणि माझ्यामुळे मी घरच्यांना पण पोहे जरा कमीच खायला सांगते, म्हणजे बनवतच नाही सहसा, कारण मग कंटाळा येतो. माझ्यासाठी मटकी करा, सगळ्यांसाठी पोहे करा, त्यामुळे सगळ्यांसाठीच मटकी आणते आणि मटकीच बनवते. आणि मटकीमध्ये जर कांदा जास्त टाकला तर सगळ्यांना खूप आवडतो, कारण माझ्या घरामध्ये सगळे अनियन लवर्स आहेत. सगळ्यांना जेवणामध्ये कच्चा कांदा लागतो म्हणजे लागतोच तोंडी लावायला. सो त्यामुळे पोहे असतील किंवा मटकी असेल किंवा मग एनी अदर थिंग्ज असतील काही, ज्या की पकोडे वगैरे, तर त्याच्यामध्ये कांद्याचं जास्त यूज करत असते, मग सगळेजण आवडीने खातात. तर इथे मी सर्वांसाठी ब्रेकफास्टमध्ये मटकी बनवली आणि पिल्लूला मटकी तर देऊ शकत नाही, कारण तो अजून लहान आहे, त्याचं पोट वगैरे दुखल. सो त्यामुळे त्याला पण हाय प्रोटीनचा ब्रेकफास्ट देत असते. सो तर त्याला आज देणार होते मी ओट्स ऑमलेट. आणि ओट्स ऑमलेट बनवताना मी नेहमी मसाला ओट्सचा यूज करते. मसाला ओट्सची अर्धी पुडी आणि एक अंडं टाकते. आणि जर त्रिशाला पण खायचं असेल तर मग पूर्ण मसाला ओट्सची एक पुडी घेते, 40 ग्रामची एक पुडी असते ती, तर त्यामध्ये 2 अंडे टाकते. आणि मसाला ओट्स आणि अंडे दोन्ही मिक्स करायचं, त्यामध्ये मीठ तिखट वगैरे काहीच टाकायचं नाही, कारण मसाला ओट्समध्ये ऑलरेडी सगळं असतं.
छान असं मिक्स करायचं आणि तवा गरम झाला की जसं आपण नॉर्मल रेग्युलर ऑमलेट बनवतो तसंच त्याचं ऑमलेट बनवायचं, स्प्रेड करायचं तव्यावरती आणि त्याचं ऑमलेट बनतं. मग इतकं टेस्टी लागतं. एकतर त्याच्यामध्ये हाय प्रोटीन्स, विटॅमिन्स सगळं काही असतं आणि लहान बाळांना प्रोटीन व्हिटॅमिन्सची खूप गरज असते, कारण लहानपणी आपण जेवढं जास्तीत जास्त त्यांना प्रोटीन व्हिटॅमिन्स देऊ तर ते आवडीने खातात. पण जसे जसे ते मोठे व्हायला लागतात तर त्यांच्या खाण्याच्या पद्धती पण चेंज होतात आणि जे बॉडीला हवं आहे, जे आपल्या शरीराला व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, जे काही मेन गोष्टी इन्ग्रेडियंट्स असतात तर ते कन्झ्युम करायला ते नको नको म्हणतात. सो त्यामुळे ते जोपर्यंत लहान आहे, जोपर्यंत त्यांना चव कळत नाही, जोपर्यंत खाण्याच्या पद्धती कळत नाही तोपर्यंत त्यांना खायला देणं असं खूप गरजेचं असतं. सो त्यामुळे मी सहसा तरी तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये की पिल्लूला एक टाईम तरी म्हणजे सकाळी ब्रेकफास्टमध्ये ओट्स इन्क्लूड असतात म्हणजे असतातच. ओट्स ऑमलेट असेल किंवा मग दुधामध्ये ओट्स असतील, प्लेन ओट्स तर देत असते मी रेग्युलरली त्याला. आणि इथे मग मी त्याच्यासाठी ओट्स ऑमलेट बनवलं आणि सर्वांसाठी मटकी बनवली. सर्वांसाठी ब्रेकफास्ट तर बनवला, मटकी पण झालेली होती आणि प्रश्न होता की आता पिल्लूला खाऊ घालायचं, कारण तो आजारी आहे, त्याला सर्दी झालेली आहे, कफ झालेला आहे. सो त्यामुळे सध्या खूप जास्त चिडचिड करतो. आणि जेव्हा कधी मी रोज सकाळी स्वयंपाक बनवते ना, तर तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की हिचं पिल्लू कुठे असतं, तर माझं पिल्लू सकाळी सांभाळण्याचं काम जे आहे तर ते माझ्या सासऱ्यांचं असतं. म्हणजे सकाळी एव्हरी डे मी स्वयंपाक बनवते. जेव्हा कधी मी किचनमध्ये सकाळी असते तर सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत पिल्लूला सांभाळण्याचं काम हे माझ्या सासऱ्यांचं असतं. पण पिल्लूची आज तब्येत बिघडलेली आहे, थोडासा कफ सर्दी वगैरे झाला आहे त्याला, तर त्यामुळे आजचा दिवस माझ्यासाठी थोडा चॅलेंजिंग टफ असणार आहे, कारण त्याला खाऊ घालणं सध्या हेच खूप मोठं माझ्यासाठी टास्क आहे आजच्या दिवसासाठी, कारण सर्दीमुळे ना मुलं खाण्यासाठी खूप किरकिर करतात. आणि इथे मी त्याला भरवत होते, त्याने थोडंसं तर खाल्लं पण लगेचच तो किरकिर करायला लागला. त्याला खूप जास्त सर्दी झालेली आहे आणि सर्दीमुळे थोडासा त्याचा घसा पण दुखायला लागला आणि घसा पण थोडासा बसल्यासारखा त्याचा आवाज येतोय. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये माझ्या मागे तुम्हाला वाफेचं मशीन दिसत असेल. काल रात्री त्याला वाफ दिली होती आणि दिवसामधनं 4 ते 5 वेळा कंटिन्युअसली मी त्याला वाफ देते आहे, पण त्याला सर्दी एवढी झाली आहे की 8 दिवसापासून त्याची सर्दीच बरी होत नाही आहे. आणि आज जराशी बरी आहे पण अजून पूर्ण कम्प्लिटली काही राहिलेली नाही आहे, त्यामुळे मग त्याला रोज वाफ तर देतेच. आणि त्याला कितीही सर्दी असली ना तर त्याचं मस्ती करण्याचं काही थांबणारच नाही. मी कामामध्ये होते आणि इकडे सोफा त्याने पूर्ण अस्तव्यस्त केला आणि बरं झालं माझं त्याच्याकडे लक्ष गेलं, कारण तो पडता पडता वाचला, कारण असं झालं आहे की त्याला आता पाय फुटले तसं म्हणावं लागेल, कारण कुठे पण त्याला चढायचं असतं. सोफ्यावर चढतो, सोफ्यावरून खिडकीमध्ये चढतो आणि जर त्याच्या आजूबाजूला कोणी नसलं तर मग भीती वाटते की तो पडेल वगैरे. सो त्यामुळे एकाचं पूर्ण कंप्लीट 100% अटेन्शन तर त्यालाच द्यावं लागतं. आणि घरामध्ये आता एवढी खेळणी झालेली आहे ना की त्रिशाची वेगळी खेळणी, पिल्लूची वेगळी खेळणी, तुम्ही हॉलमध्ये पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खेळणीच दिसेल. आणि एवढीच नाही तर कंप्लीट 3 पोते खेळणी जी आहे तर ती मी पॅक करून ठेवून दिलेली आहे. आणि त्रिशाच्या पप्पांना नवीन काहीतरी दिसलं की लगेच ते घरी आणत असतात. आणि आज सकाळी तर आजीला डायनासोर दिसला तर मग त्यांनी तो डायनासोर आणला प्लास्टिकचा आणि मग तो इथे तिथे पडत होता. त्रिशाचं कसं आहे, नवीन खेळणी आणली की ती जरा वेळ खेळते आणि मग ती एक साईडला पडून जाते. आणि हे डायनासोरचं पण असंच झालं, एक तर तो प्लास्टिकचा फॅनच्या हवेनं पण उडत होता. सो त्यामुळे मग म्हटलं की ह्याला कुठेतरी आपण पॅक करून देऊ आणि चिकट टेपच्या साह्याने मग मी त्याला भिंतीवरती चिटकवून दिलं. आणि घरामध्ये डॉल तर एवढ्या झाल्या आहे की विचारू नका, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगळ्या प्रकारची डॉल दिसेल. हॉलमध्ये बघा सध्या तुम्हाला एकीकडे डॉल आणि एकीकडे पांडा दिसेल. एक्स्ट्राचे जे शो पीसेस असतात ना, असं झालं आहे घरामध्ये, एक शो पीसेस कमी आणि खेळणीचे शो पीस जे आहेत ते जास्त झालेले आहेत. म्हणजे शो पीस कोणते आणि यामध्ये खेळणी कोणती याला ओळखणं सध्या कन्फ्यूज झालेलं आहे, कारण घरामध्ये दोघांच्या पण खेळण्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. याला हे लागतं तर त्याला ते लागतं. आणि त्रिशाला तिची खेळणी जी आहे तर ती नेहमी समोरच लागते आणि जर तिला ती दिसली नाही तर सारखा तिचा आरडाओरडा सुरू असतो. आणि मग ती तिन्ही तिन्ही पोते खेळणीच्या सगळ्या ओतून देते आणि तिला जे हवं आहे तर ते घेते आणि नंतर ती खेळणी ठेवायला माझ्या जीवावर जातं. म्हणून मग खेळणी पडते ना तर दिवसभर पडू दे, फक्त सकाळी 11 वाजता एकदा घर ऑर्गनाईज करत असते, मग दिवसभरामध्ये तू खेळणी काढ किंवा जे काढायचं ते काढ, सगळं काही घरामध्ये अस्तव्यस्त पडलेलं असतं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. मग परत संध्याकाळी 6 वाजता एकदा खेळणी पॅक करायची तर मग सकाळपर्यंत मग मी तिला काढू देत नसते. दिवसभर जेवढा पसारा करायचा ना तेवढा करू देत असते, कारण सध्या तिला सुट्ट्या आहेत. आणि इथे पाहू शकता तिच्या बोर्डवरती तिने तिच्यासाठी टाईम टेबल पण बनवलेला आहे. ॲक्च्युली तो मीच बनवून दिलेला आहे तिला, त्या टाईमनुसार तिचं चालू असतं, जेवण करायचं, स्टडी करायचा हा टाईम, खेळायचा हा टाईम, झोपायचा हा टाईम, जेवणाचा. म्हणजे पूर्ण तर फॉलो नाही करत, पण ही गोष्ट छान आहे की एखादा आपण टाईम टेबल बनवतो आहे आपल्या मुलांसाठी आणि ते फॉलो करताय. म्हणजे आपण जर त्यांना म्हटलं की तू ही गोष्ट कर, ती गोष्ट कर, तर ते करण्यासाठी कंटाळा करतात. पण जेव्हापासून टाईम टेबल तिला असा लिहून दिला आहे, तर खरंच ती मला विचारते की मम्मा आता 3 वाजले आणि आता मी काय करू. मग मी तिला सांगत असते तिथे जा आणि तिथे 3 AM कुठे लिहिले बघ आणि त्याच्या पुढे काय आहे ते रीड कर आणि मला सांग. म्हणजे ती रीड पण करते आणि काही वर्ड्स असतात नवीन ते पण तिच्या लक्षात येतात किंवा त्या वर्ड्सची तिच्यासोबत ओळख होते, तिला अंडरस्टँडिंग होते की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात. म्हणजे थोडाफार स्टडी पण तिचा होऊन जातो. आणि सध्या स्कूलला सुट्टी आहे त्यामुळे अभ्यासाचा तिला खूप जास्त कंटाळा आहे. मग कोणत्या ना कोणत्या तरी वेळी तिचा स्टडी होते, that is most important for me.
Now days. So त्यामुळे मग ठीक आहे, चालतंय ना असं तर चालू द्या. आणि ती खरंच हुशार आहे आणि जेव्हापासून टाईम टेबल बनवला आहे ना, तर ती सारखं विचारत असते की ह्या वेळेवर काय करायचं मम्मा, त्या वेळेवर काय करायचं, आणि प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती फॉलो करण्याचा प्रयत्न करते. आणि तिच्या ह्या गोष्टी पाहून ना खरंच मला खरंच खूप छान वाटतं. आणि दुपारचा टाईम आहे आणि 3 वाजता तिचा स्लीपिंग टाईम आहे, सो त्यामुळे ती पण झोपली. आणि पिल्लूला पण 3 वाजता कसं पण करून मी झोपवतच असते. अर्धा तास झोळीमध्ये हलवायचं आणि मग तो झोपी जातो. सो असं कसं का होईना त्याला झोपवलं. आणि दुपारची वेळ आहे, सो त्यामुळे मला तर काही झोप येत नव्हती. त्यामुळे मग म्हटलं काहीतरी किचनमध्ये करावं, कारण मैत्रिणीचा सारखा फोन येत होता की मी तुला लग्नामध्ये एक गिफ्ट दिलं होतं, तू आता व्हिडिओ बनवतीयस, मला तर ते व्हिडिओमध्ये कुठेच दिसत नाही, घेतलं की फेकलंस का कोणाला देऊन टाकलं, असं तिचं सारखं सुरू होतं. म्हटलं गिफ्ट नेमकं तरी काय आहे मला सांग, मी शोधते घरामध्ये कुठे आहे का. आणि मग तिने सांगितलं की छोटंसं ॲपल शेपमध्ये 3 काचेच्या बरण्या आहेत. म्हटलं ठीक आहे शोधते. 2 दिवसापासून शोधत होते आणि मला आज फायनली त्या ज्या बरण्या आहेत तर त्या मला सापडल्या, जे की म्हणजे काही गिफ्ट्स असे होते डिनर सेट वगैरे जे की जास्त यूज नव्हते होणार, तर मग मी ते नवीन बेडमध्ये ठेवले होते आणि ते लकीली मला ते गिफ्ट जे आहे तर ते सापडलं. आणि म्हणलं की चला आता याचा व्हिडिओज बनवते, म्हणजे ॲटलिस्ट तिला व्हिडिओमध्ये दिसेल आणि सारखं सारखं ती मला विचारणार तर नाही आहे कुठे आहे, म्हणजे नेमकं गिफ्ट कुठे कुणाला दिलं की काय, म्हणजे तिला सांगायचं पण नाही, तिला गिफ्ट व्हिडिओमध्ये दिसलं की तिला तिचं कळून जाईन की मी ते यूज करते आहे. आणि म्हणलं आज ही गोष्ट करावीच. आणि इतके सुंदर छोट्या काचेच्या बरण्या होत्या ॲपल शेपच्या आणि सेम दिसायला पण ॲपलसारख्याच तुम्ही पाहू शकता. मग ते आज ऑर्गनाईज करायचं असं ठरवलं. आणि किचनमध्ये ऑलरेडी खूप जास्त पसारा आहे, तुम्ही पाहू शकता, सगळ्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या आहे. आणि ॲक्च्युली मीच नवीन घेत नाही आहे, कारण नवीन घराचं बांधकाम सुरू आहे आणि मला नवीन घरामध्ये सगळं काही नवीन पाहिजे, जुनं काहीच नको आहे. त्यामुळे इथे पण मी नवीन गोष्टी काही घेत नाही आहे, कारण इथे जर गोष्टी नवीन वाढवत गेले तर खूप जास्त पसारा होईल आणि नवीन घरी जाते वेळेस नवीन घेऊ की नको हा प्रश्न पडेल, कारण ह्या पण ज्या गोष्टी आहेत तर त्या फेकू द्याव्या अशा वाटणार नाही. त्यामुळे मग जास्त गोष्टींचा पसारा पण मी ह्या तरी घरामध्ये सध्या तरी करत नाही आहे. जे आहे त्यामध्येच सगळं काही सुरळीत असं सुरू आहे. नवीन घरी मग नवीन घरामध्ये नवीन किचन, नवीन बरण्या, सगळं काही नवीन सेटअप, इवन गॅससुद्धा मला नवीनच हवा आहे असं मी सारखं घरच्यांना टोमणे देत असते की मला नवीन घरामध्ये एव्हरीथिंग न्यू न्यू न्यू, फक्त सगळं काही नवीन पाहिजे मला नवीन घरात जातो तेव्हा. सो त्यामुळेच ना या घरामध्ये मी काहीच घेत नाही आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या वेगवेगळ्या बरण्या आहेत, पण मैत्रिणीचं सारखं सुरू होतं की तू ते यूज करणार आहेस की नाही, का फेकून दिले का कुणाला दिले, तर बघ ह्या व्हिडिओमध्ये मी ते यूज केलं आहे आणि ते फायनली मला सापडले. आणि त्यानंतर किचन ऑर्गनाईज केलं आणि फायनली माझी दिवसाची सगळी कामं इथे झालेली होती आणि मी आता निवांत होते.
पिल्लू, त्रिशा दोघं पण झोपलेले होते आणि मला तर झोप येत नव्हती, पण मशीनचे कपडे तेवढे काढायचे राहिले होते, ते काढले आणि आता मी निवांत जेवण करणार आणि शांत बसून TV पाहणार आहे. चला तर मी आता व्हिडिओ आता येथेच थांबवते आणि तुम्ही कधीतरी मला सांगत जा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, माझे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतात का? म्हणजे मला पण थोडासा कॉन्फिडन्स येईल की माझ्या सबस्क्रायबर्सला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात, त्यामुळे आपण अजून काहीतरी छान क्रिएटिव्ह केलं पाहिजे आणि मला पण थोडासा खरंच कॉन्फिडन्स येईल. कधीतरी कमेंट करत जा. आणि चला आता नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता बाय बाय, भेटूया लवकरच छान अशा व्लॉगमध्ये आणि हा कमेंट करा बरं का. बाय.